गंगापूर गावातील क्रांती चौक भाजी मार्केट येथे गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं नागरिक संवाद कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रभाग क्रमांक 8चे तडफदार पाणीदार नेतृत्व माजी नगरसेवक विलास अण्णा शिंदे यांच्यासह परिसरातील नामवंत मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघानेच या संवाद उपक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कैलास मामा मोहिते यांनी करून संघाच्या कार्याचा आढावा मांडला. यावेळी त्यांनी भावनिक शब्दात जाहीर केले की या पंचवार्षिक निवडणुकीत विलास अण्णा शिंदे यांना महापौर करण्याचा आमचा निर्धार आहे. यानंतर विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना विलास अण्णा शिंदे यांच्या प्रभागातील कामांची प्रशंसा केली. प्रभाग क्रमांक 8 मध्ये रस्ते, पाणी, स्वच्छता ते सामाजिक उपक्रम असा एकही विभाग शिल्लक उरलेला नाही की जिथे अण्णांनी काम केलेले नाही, असा उल्लेख मान्यवरांनी केला.
असं का होतं तर तुम्ही प्रत्येकाला डायरेक्ट ओळखता, शरद पवार सारखं डायरेक्ट नावाने ओळखता प्रत्येकाला, आणि ही सगळ्यात मोठी ओळख, आयडेंटिटी तुम्ही केलेली आहे. तर पुन्हा एकदा सगळ्या ज्येष्ठ नागरिकांतर्फे तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि महत्वाचं हे एक सांगितलं की ह्या भागामधून तुम्ही फार कमी प्रचार सभा करा आणि बाहेर जास्त प्रचार सभा करा, कारण इथं आम्ही आहोत आणि सगळेजण आहोत, प्रत्येक जण आता आम्ही काय सगळेजण प्रत्येक जणाला असं वाटतं केव्हा इलेक्शन येईल आणि आम्ही केव्हा अण्णांचा प्रचार करू. तर पुन्हा या सर्वांच्या शुभेच्छा देऊन तुम्हाला धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
म्हणजे अण्णा, तर मामीला निवडून आणलं. मामी प्रत्येक सभेत किंवा कुठं कार्यक्रम असला तर मामी फक्त काय म्हणायचे, विलास अण्णा, विलास अण्णा नाही, हे विकास अण्णा आहे, हे एवढे बोलून सगळ्या नागरिकांचे ते हे करायचे. तर ते आज हयात नाही, तरी मी अण्णांबरोबर 4 वर्षापासून पाठीशी खंबीरपणे उभा आहे. इथून पुढे पण अण्णाबरोबर खंबीरपणे उभा राहील, एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मामा. यानंतर निवृत्त.
संपूर्ण नाशिक महानगरपालिकेमध्ये आता हे निवडणुकीचं वारं सुरू झालेले आहे. प्रत्येकजण या ठिकाणी आता स्पर्धेमध्ये उतरणार आहे. आपण गेल्या 5 वर्षामध्ये म्हणण्यापेक्षा गेल्या 10 वर्षामध्ये विलास अण्णा आणि त्यांच्या टीमने जे काही कामं केलेली आहेत आणि हा संपूर्ण गंगापूर रोड आणि परिसर नाशिकच्या नकाशामध्ये एक नंबरचं नाव गंगापूर रोडचं आहे आणि ह्या नाशिकचा खऱ्या अर्थाने जर या चेहरा मोहरा बदलून देणारा हा गंगापूर रोड विलास अण्णांच्या माध्यमातून इथं आपल्या सर्वांना दिसतो आहे. आपण प्रत्येकाला याची जाणीव आहे आणि आपण जे केलेले काम आहे ते देखील आपण इतरांना सांगितले पाहिजे. असा हा जो माणूस आपल्याला लाभला आहे त्या माध्यमातून आताच श्रीयुत लांबे यांनी सांगितलं का पुढे जसं काही या गावाला दशरथ आप्पाच्या रूपाने महापौर लाभले होता, त्याचप्रमाणे आता देखील ही संधी आहे, तर ती संधी जाता कामा नये. आपण सगळे मिळून नाशिक शहराचा जर विकास करायचा असेल, पुढे न्यायचा असेल, महाराष्ट्राच्या नव्हे भारताच्या नकाशामध्ये नाशिकचं नाव पुढे गेलं पाहिजे असेल तर विलास अण्णासारखे जे काही कार्यकर्ते आहेत, जे काही नेते आहेत, ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या कार्याला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, आपण संपूर्ण ज्यावेळेस हे महाराष्ट्राचं राजकारण बघतो, गेल्या काही वर्षापासून जी काही उलाढाल झालेली आहे आणि आपल्या सामर्थ्यावर ज्या माणसाने या
माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुडे यांच्यासह अशोक कर्डक, जगनतात्या पाटील, विष्णुपंत बेंडकुळे, अरुण पाटील, विलास आहेरे, ज्ञानेश्वर पाटील, गोविंद डंबाळे, प्रदीप नाना कर्डक, भगवान गबाले, अशोक मामा खाडे, उत्तमप्पा मंडलिक, कैलास जाधव आदी मान्यवर उपस्थित होते.
जी निवडणूक लागली जेव्हा प्रभाग झाला, प्रभागामध्ये 4 उमेदवार निवडून आणण्याकरता सर्वजण कटिबद्ध झाले. त्या पॅनलमध्ये विलास अण्णांनी मला फोन केला. विलास अण्णा म्हणे आपण संतोष आपण सोबत काम करूया, कारण मागची निवडणूक आम्ही दोघंही समोर समोर लढलो होतो आणि माझाही 2 नंबरच्या मतांनी म्हणजे अवघ्या थोड्या काय मतांनी माझा पराभव त्या ठिकाणी झाला आणि तो पराभव मोठ्या मनाने मी स्वीकारला होता, हे सगळ्यांना माहीत आहे. परंतु जेव्हा 4च्या पॅनल झाला त्या टायमाला आम्ही दोघंही जुने मित्र असल्यामुळे, दोन्ही जुने सहकारी असल्यामुळं आमचा सगळा मित्रपरिवार एक होता. आमच्या सगळ्या परिसरात प्रत्येक नागरिकासोबत परिचय चांगला होता आणि ठरवलं का दोघं सोबत आलो तर निश्चितपणे आपला पॅनल मोठ्या ताकदीने उभा राहील, आपण दोघं एकत्र यायला पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही दोघं जण एकत्र आलो आणि त्यांनी जे सीटा असतील मग आमच्या सोबत विष्णुपंत जोडीला घेतल्या, आमच्यासोबत नयनाताई जोडीला घेतल्या आणि आमच्याच पॅनलवरती विलास तात्याच्या पॅनलवरती आपण सर्वांनी विश्वास दाखवला. त्या विश्वासाला तडा न जाऊ देता तुम्ही चारही नगरसेवक विलास अण्णाच्या माध्यमातून निवडून दिले. आणि तो दिवस आणि आजचा दिवस आहे, आजपर्यंत आम्ही चारही नगरसेवक जरी आमच्या राधा माने आम्हाला आमच्यातून जरी निघून गेल्या असतील, त्यांची जरी आम्हाला आजही कमी भासत असेल, परंतु आज जे आम्ही तिन्ही असतील चारही असो, आजपर्यंत कधीही नागरिकांचे कामं कधी थांबवले नाही. खरं तर 5-4 वर्ष होऊन गेलेले आहे, निवडणुका नाही आहे, निवडणूक होत नाही, त्यामुळे अनेकांचे विकास कामं थांबले आहे, अनेक नागरिकांचे कामं थांबले आहे. परंतु ते 5 वर्ष जेव्हा आम्ही काम करत होतो त्याच्यामध्ये आम्ही प्रभागामध्ये ज्या ज्या सुविधा देता येतील त्या निश्चितपणे सगळ्या सुविधा देण्याचा आम्ही एक प्रयत्न केलेला आहे.
हा जो प्रभाग आहे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. कारण की का आपण नेहमी बघतो का शिवसैनिक म्हणून अण्णांचा हा प्रवास कसा झालेला आहे. एक साधारण शाखा प्रमुख तर शिवसेनेच्या संपर्क प्रमुखापर्यंत विलास अण्णांचा हा प्रवास अत्यंत सर्वांना प्रेरणादायी आहे. मला आठवतं 2017च्या निवडणुकांमध्ये जेव्हा हा वार्ड महिला आरक्षित झाला होता SC साठी, निवडणुकीचा कुठलाही किंवा राजकारणाचा कुठलाही वारसा नसताना, कुठलाही गंध नसताना, एक छोटीशी आठवण आहे. माझे पप्पा सकाळी पेपर वाचत होते, पेपरमध्ये आरक्षण डिक्लेअर झाले होते. तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितलं की आपल्याला विचार करायचा. मी सरळ म्हटली की मला तर माहितीच नव्हतं, म्हटलं नाही मला नाही करायचं आहे. त्यानंतर पप्पा माझे मळ्यात निघून गेले होते. मळ्यात निघून गेल्यानंतर संतोष भाऊ असतील, विष्णुपंतजी मेंढकुळे असतील, आनंदोली ग्रामस्थातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक होते, ते माझ्या वडिलांना मळ्यामध्ये भेटायला गेले. त्यांनी विचारले की तुमची काय इच्छा आहे, तर पप्पा म्हणे तुम्ही सांगत असाल, सर्वांचे सहकार्य लाभत असेल तर नक्कीच आपण विचार करू शकतो. त्यानंतर रात्री अण्णांच्या घरी हे सगळे रात्री 12 वाजता गेले. अण्णांचा जवळजवळ पॅनल डिक्लेअर झालेला होता, त्यांचे सर्व कॅन्डिडेट फायनल झालेलं होतं. अण्णांनी शेवटच्या क्षणी माझं नाव पेनाने लिहून वरती शिवसेना भवनला पाठवलेलं होतं. सांगण्याचा मुद्दा असा होता की कुठलाही मला राजकीय वारसा नसताना, मला कुठलाही अनुभव नसताना माझ्यासारख्या एका नव्या उमेदवाराचं अण्णांनी विचार केला, मला एक संधी दिली आणि संधीच नाही तर हा शब्दसुद्धा दिला की ते मला निवडून आणणार आणि त्यांच्यासोबत मला निवडून आणलं. गेली 10 वर्ष प्रभागामध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्या मार्गदर्शनाने जवळजवळ 150 ते 200 कोटींपेक्षाही जास्त आपल्या प्रभागामध्ये विकासाची कामं झालेली आहेत. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या आपण वास्तू ज्यामध्ये आपण बसलेलो आहोत, ही आपली गंगापूर भाजी मार्केट असेल, दलित वस्तीतलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सभागृह असेल, रस्ते असतील, पाण्याच्या टाक्या असतील, एवढे विकास कामं करताना जी महामारी आलेली होती त्या कोविड काळामध्ये आपण बघितलं, गंगापूर गाव असेल, आनंदोली गाव असेल, वरच्या प्रभागामध्ये अन्नधान्य वाटपाचं असेल, औषध फवारणी असेल, जवळजवळ 10,000 पेक्षाही जास्त आपण लसीकरण केंद्र तिथं उभारून लसीकरण देखील आपण केलं होतं. मला इथं सांगायचं आहे की आम्ही कमी पडलो नाही. आता ही वेळ जनतेची आहे, जनमताची आहे. त्यामुळे सर्वांना आता इथं आम्ही विनंती करण्यासाठी आणि तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी जमलेलो आहोत. आणि मला एक छोटंसं गोष्ट इथं सांगायची, आपल्याला माहिती आहे विलासांना आहे, त्यांनी विकासांना झाले आहेत, आता आपल्याला त्यांना विजयी यांना करायचं आहे.
कार्यक्रमाच्या शेवटी ज्येष्ठ नागरिक आणि परिसरातील नागरिकांसाठी अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले. गोदावरी ज्येष्ठ नागरिक संघाने केलेल्या या उपक्रमात नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत विलास अण्णा शिंदे यांच्या कार्यशैलीला जोरदार दाद दिली.
आणि कोण विलास शिंदे काही संबंध नाही राजकारणाचा. एक साधा कार्यकर्ता, राजकारणाची काही बाप दादा चुलते काके कोणी राजकारणाचा काही संबंध नाही, परंतु सामाजिक कार्याची आवड असल्या कारणाने आपण त्याच्याकडून मला ही संधी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल सर्वप्रथम या गावाच्या समोर मी माझा स्वतःला नतमस्तक करून त्या ठिकाणी माझा जय महाराष्ट्र घालतो आणि जय भीम पण करतो. याचं कारण असं आहे, पैसे प्रत्येकाकडे नसले तर लोक मागू शकतात, परंतु माझ्याकडे पैसेही नाही, काहीच नाही, राजकीय वारसाही नाही, तरी मला आज या ठिकाणी बसवले आणि मी तुमचा सन्मान टिकवण्यासाठी शब्दावर सांगतो, एकही काम चुकीचं केलं नाही. त्याचं कारण असं की ज्यांनी मला इथं पाठवले, मी जर चुकीचं काम केलं तर तो त्यांचा अपमान होईल आणि म्हणून अपमान माझ्या माणसांचा अपमान होईल, अपमानामुळे मान शर्मेने खाली घालावं लागेल, असं आयुष्यात एकही काम केलं नाही आणि भविष्यात करणार नाही. आणि मग आपण जी ताकद मला 2012 साली दिली त्या कामाच्या जोरावरती मी नाशिक महानगरपालिकेमधल्या पहिल्या 5 नगरसेवकामध्ये जी गिनती होते ती सहज नाही होत. त्याच्याकरता 5 वर्ष चांगलं काम केलं. त्याच्यानंतर तुम्ही 2017ला पुन्हा एकदा आमचा विश्वास टाकला आणि माझ्याबरोबर असलेले चारही नगरसेवक मोठ्या संख्येने, मला तर 4,500चा लीड होता, काही नगरसेवक 3100-3200 निवडून आलेले, मला लीड 4,500चा दिला होता. मग अजून जबाबदारी वाढली, अजून जबाबदारी काम त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांना विश्वासात घेऊन करू लागलो. काम करत असताना तुम्ही मला जबाबदारी दिली आणि मग मीच माझ्या मनाने काही करायचं ते न करता मी सगळ्यांना विश्वासात घेऊन काम करण्याचा प्रयत्न केला. साहजिकच असं असताना कळत न कळत आपल्याला कोणाचं हे नसतं, परंतु कळत न कळत कोणाचे मन दुखावलेले पण जातात, कारण ते आपल्याला माहित नसतं याचं मन का दुखवलेलं आहे. आणि मग असं जर कधी कोणाचे कदाचित माझ्याकडनं मन दुखावलं गेलं असेल आमच्या चौघांकडनं, तर मी सर्वप्रथम माझ्या भाषणाच्या पूर्वी त्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, कारण मला मोठे करणारे तुम्हीच आहे.
इथं बसवणारे तुम्हीच आहे आणि मला क्षमा याचना देणारे पण तुम्हीच आहे आणि मला परत कुठं पाठवायचं का नाही पाठवायचं हे ठरवणारे पण तुम्हीच आहे. त्याच्यामुळे मी तुमच्या पुढे सदैव किती मोठ्या पदावर गेलो तर तुम्ही जे काही माझ्यासाठी केले त्याच्यापुढे माझे पद हे झिरो असतील, छोटे असतील, हे मोठ्या अभिमानाने मी सांगतो. पद येतात, पद जातात, आयुष्यात सगळ्या गोष्टी कमावता येतात, परंतु माणसाच्या मनामध्ये हृदयामध्ये जाऊन स्थान निर्माण करायला फार मोठे प्रामाणिकपणा लागतो, कष्ट लागतात, नियत साफ लागते. तेव्हा ते समोरचा माणूस एवढ्या 2-2 तास 3-3 तास इथं बसतो, त्याच्याकरता त्या माणसांच्या मनात तुम्ही आमच्याविषयी प्रेम करण्यात तयार केलेले ते कामातून तुमच्या दिलेल्या मार्गदर्शनातून तुमच्या आशीर्वादातून आम्ही ते केलेलं आहे. पक्ष फुटला, पक्ष फुटल्यानंतर अनेक लोक वावड्या उठवायला लागले, 50 खोके, कोणी काय कोणी काय. आम्ही त्याच्यामध्ये जे पक्ष सोडून गेले त्यांच्याविषयी बोलायला लागलो. आम्हाला सुद्धा त्यावेळेस सुद्धा अनेक त्या ठिकाणी आम्हाला बोलवण्यात आलं, परंतु म्हटलं संतोष आपण जर गेलो तर ज्या लोकांनी आपल्याला पाठवलं ते आपल्याला जोड्याने मारल्याशिवाय राहणार नाही, कारण आम्हाला माहित नव्हतं परिस्थिती काय आहे. परंतु त्याच्यानंतर 3.5 वर्षे गेले, प्रशासनात काम न होत नव्हतं, सत्तेत नसल्यामुळे अधिकारी ऐकत नव्हते, पण आमच्या आमच्या अधिकारी ऐकायचे, परंतु त्यांना सुद्धा मर्यादा येत होत्या. आणि मग लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या संपूर्ण नाशिक लोकसभेचा निवडणुकीचं नेतृत्व करण्याची संधी मला महानगर प्रमुख या नात्याने मिळाली आणि मी सुचवलेला उमेदवार राजाभाऊ वाजे पक्षाने सुद्धा ऍक्सेप्ट केला आणि त्या राजाभाऊवरती आमच्या कामावरती कर्तृत्वावर विश्वास ठेवला आणि त्या ठिकाणी नागरिकांनी राजाभाऊंना सुद्धा संधी दिली. आणि राजाभाऊंना संधी दिली तर राजाभाऊंचा प्रचाराचा नारा सुद्धा सर्वात पहिल्यांदा कुठं फोडला असेल तर गंगापूर गावातून या जागेतून फुटला होता. आणि निवडून आल्यानंतर सुद्धा जर राजाभाऊने गुलाल सुद्धा घेतला असेल तो आपल्या इकडे पहिल्यांदा चौकामध्ये घेतलेला आहे. कारण हे दिलेला शब्द पाळणारा हा शिवसैनिक आहे आणि त्याच्यामधला विलास शिंदे म्हणजे काही शिवसेना सांगायची गरज नाही. आणि दुसऱ्या पक्षामध्ये अनेक पक्ष आहे, पण म्हटलं धनुष्य.